नमस्कार. आता तो ज्ञान जिज्ञासा, उपनिषदातलं तत्वज्ञान सरळ सोप्या बोली मराठी भाषेत, आपल्या रोजच्या व्यवहाराच्या भाषेत माहिती करून घेण्याचा हा आपला उपक्रम. आणि ज्याच्यात आपण मुंडक उपनिषद पाहत होतो आणि मागच्या व्हिडिओमध्ये अगदी शेवटच्या पाचव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकापर्यंत आलो होतो. आणि त्याच्यात फारच गमतीशीर गोष्ट होती किंवा फारच इंटरेस्टिंग स्टेज होती की ध्यान आणि धारणा ही जी स्टेज येते त्यावेळेस काय आहे, हे यती लोक, जे योगी लोक जे योग करतायत, ध्यान आणि धारणा ह्या स्टेजमध्ये त्यांना काय मिळतं, वेगवेगळ्या सिद्धी आपोआप प्राप्त होतात आणि त्या सिद्धीच्या योगाने ते काही हे करू शकतात. इथंच नाही, ह्याच उपनिषदात नाही, तर हे आपण त्याच्यातही पातांजलीच्या योगसूत्रातही पाहतो आणि ब्रह्मसूत्राच्या विभूतीपादातही पाहतो की हे असं सांगितलेलं आहे. आणि ते आपण दररोजही पाहतो की वेगवेगळे जीवनमुक्त हां सं संत ऋषी जे आपल्या आजूबाजूला मंदिर आहेत ते सुद्धा अगदी गजानन महाराजासारखे किंवा आपल्या गावागावात असले सुद्धा त्यांनी सुद्धा असे काही चमत्कार करून दाखवलेले आहेत. आणि मग पुढं हाच प्रवास पुढं कसा असतो ते अथर्वन ऋषी ते अंगिरस ऋषी शौनकाला पुढं सांगतात. तिसऱ्या मुंडकाच्या दुसऱ्या खंडात म्हणजे पाच अध्याय संपल्यानंतर सहाव्या अध्यायात आपल्या सरळ सोप्या भाषेत हे सहाव्या अध्यायाचा पहिला मंत्र येतो आणि त्यावेळेस ते म्हणते सवेद पर परम ब्रह्मधामम. हे जे ब्रह्म ब्रह्माचं परमधाम ज्या व्यक्तीला जे व्यक्ती जाणतात ते स्वतःला त्यातच विसर्जित करून घेतात आणि त्याच दिव्य प परमात्म्यास समावून जन्म मृत्यूच्या चक्रातून पैल जातात. तर ज्याला आत्मसाक्षात्कार होतो, ब्रह्मज्ञान होतं किंवा एकूण सगळं सांगायचं झालं तर ही जी ब्रह्मविद्या थोडीशी माहिती माहिती होऊन जाते, ध्यान धारणा इथवर तो आलेला असतो आपल्या योगदर्शनाच्या हिशोबाने, त्याला काय आहे हे बाकीच्या सगळ्या गोष्टी तुच्छ वाटायला लागतात. वैराग्याचा अगदी अंतिम मर्यादा येते, अंतिम लेवल येते. आणि त्यावेळेस तो काय करतो, त्या प आनंदमय आनंद स्वरूप असलेल्या प परमात्मा परमात्म्या स्वतःला विलीन करून घेतो आणि आनंदमय होतो. त्या दोन पक्षासारखं आपण म्हणलं ना, परम साम्य होतं त्या दोघात. जर हा दुर्बळ पक्षी त्या सबळ पक्षाला पहिले दोन पक्षाचा दृष्टांत आठवतोय ना, ह्याच्या अगोदरच्या अध्यायात तो आला होता. तर तो दुर्बळ पक्षी सबळ पक्षाला ज्यावेळेस जाणल, त्याची महती जाणल, त्यावेळेस तो अगदी त्याच्यासारखाच होऊन जाईल. तर तर काय आहे, ब्रह्म कसं आहे, परमात्मा कसा आहे, देव कसा आहे, तर तो काय आहे, आनंद स्वरूप आहे. आणि मग हा आत्मा सुद्धा आनंदमय होऊन जातो असं इथं म्हटलेलं आहे. आणि मग ह्याच्यात काय होतं, अपरांत काले शेवटी शेवटची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस तो काय होतो, जन्म मृत्यूच्या पलीकडे जातो. त्याचे पाप पुण्य नष्ट होतात हे आपण शिकलो होतो. पापही नष्ट होतात, पुण्यसुद्धा नष्ट होतात, कुठल्याही कर्माचा संस्कार राहत नाही. आणि तो काय होतो, या जन्म मृत्यूच्या चक्रातून पुन्हा जन्म. जन्म कशामुळे होतो? वासनेच्या योगे जन्म घेलेला आहे. काही ना काहीतरी वासना शिल्लक राहते आणि त्याच्या योगाने जन्म घ्यावा लागतो. कर्माचं काहीतरी फळ शिल्लक राहतं, त्याच्या योगाने जन्म घ्यावा लागतो. तर ह्या स्टेजला पोहोचल्यानंतर, ह्या टप्प्यापर्यंत आल्यानंतर हे काहीही उरत नाही आणि मग तो त्या परमात्म्यातच, देवातच, ईश्वरातच समावून जातो, असं ह्या याच्यात म्हटलेलं आहे. कामान्य काम्यते मन्यमाना, ह्या शरीरात त्याच्या सर्व कामनाचे, इच्छांचे परिपूर्ण झालेले असतात, त्या नष्ट झालेल्या असतात. आणि जन्म मृत्यूच्या पलीकडे झाले गेलेला हा काय झाला, तो कृतार्थ झालेला असतो, कृतकृत्य झालेला असतो. त्याला असं सगळ्या गोष्टीत काय वाटत असतात, हे आयुष्य तर शिल्लक आहे, मेलेला नाही आहे, पण त्याला ही एक भावना येते की ह्याच्यात काय ठेवलंय, हे सगळं केलेलं आहे आपण, कृतार्थ भाव, सगळं काही झालं आता, हे डन ते डन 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 डन, मुलं झाले, त्यांचे लग्न केले, अमकं झालं ते केलं, नोकरी केली, पैसा कमवला, घर बांधलं, सगळं सगळं उत्तम उत्तम झालं, स हे मिळवलं, काय प्रतिष्ठा मिळवली, पद मिळवले, सगळं त्याला कृतार्थ भाव येतो की आता काहीही करायचं शिल्लक नाही. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीत त्याला काही मजा वाटत नाही. अगदी वैराग्य जरी आलं तरी ते उदास वैराग्य नाही, आनंदी आनंदमय झालेला हा काय असतो, जीवात्मा असतो. आता ह्याच्यात सगळ्यात पुढचा हा जो श्लोक येतो तो सुद्धा अनेक ठिकाणी पुन्हा पुन्हा सांगितलेला जातो आणि आपण सुद्धा लक्षात ठेवण्यासारखा हा श्लोक आहे. ज्यावेळेस ज्यावेळेस मुंडक उपनिषदाचं नाव येईल त्यावेळेस त्यावेळेस हा श्लोक लक्षात ठेवायचा. नयम आत्मा प्रवचेन प्रवचनेन लभ्य न मेधया न बहुश्रुतया, आपण हा श्लोक ऐकूनच घेतो.
यन्ति कामाः। नायमात्मा प्रवचनेन लभ्यो न मेधया न बहुना श्रुतेन। यमेवैष वृणुते तेन लभ्यस्तस्यैष आत्मा विवृणुते तनुं स्वाम्। नायमात्मा बलहीनेन लभ्यो न च प्रमादात् तपसो वाप्यलिङ्गात्। एतैरुपायैर्यतते यस्तु विद्वांस्तस्यैष आत्मा विशते ब्रह्मधाम। सम्प्राप्य।
तर ह्यात असं सांगितलेलं आहे की हा जो आत्मा आहे प्रवचनाने लाभणार नाही. तुम्ही किती देव असा आहे, देव तसा आहे, देव अमका आहे, देव अमका आहे, किंवा ईश्वराचा असा आहे, परमात्मा असा आहे, त्याचा असं आहे, ते आनंद स्वरूप आहे, आनंदमय आहे, तो असा आहे, तो निष्कलंक आहे, निरा निराकार आहे, सगुण आहे, साकार आहे, काय जे सांगितलेले असे जे प्रवचन करत बसून तुम्हाला ब्रह्मविद्येची प्राप्ती होणार नाही, आत्मा साक्षात्कार होणार नाही, ब्रह्माचं ज्ञान होणार नाही. तर न मेधया, बुद्धी चालवल्याने सुद्धा तुम्हाला खूप बुद्धी चालवली, खूप हुशारी केली, काय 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 केलं, तर्क वितर्क खंडन मंडन शास्त्रार्थ तुमचं काय म्हणणं आहे, आमचं काय म्हणणं आहे, आमच्या पुस्तकात हे सांगितलं, तुमच्या पुस्तकात ते सांगितलं, असं करू नये ब्रह्मज्ञान आत्मज्ञान होणार नाही. ना बहुश्रुतेन, अनेक गुरुकडे जाऊन अनेक वेगवेगळ्या विद्या शिकून अनेक वेगवेगळ्या माहिती घेऊन होणार नाही. आणि ह्याच्या पुढची ओळ जी आली ती तर अजूनच अवघड आहे की काय म्हणतो, तर हे त्याला मिळत, ही ब्रह्मविद्या त्याला समजल, आत्मसाक्षात्कार त्याला होईल, ब्रह्मज्ञान त्याला होईल. कोण? ज्याला तो निवडल. ते म्हणजे तो म्हणजे कोण? परमात्मा. परमात्म्याचा आशीर्वाद असला आणि त्याच्यावरूनच आपण पुष्कळ सगळ्या ठिकाणी पाहतो ना, लोक आपल्याला भेटतात, तितक्या पदाला गेलेले नसतात, पण ते सांगतात त्याची इच्छा आहे, त्याची मर्जी, जसं असेल तसं होईल. तर त्याचा जर आशीर्वाद असेल तर तुम्हाला हा आत्मसाक्षात्कार ब्रह्म ब्रह्मज्ञान होऊ शकत. आता इथं फारच अवघड आहे, हे बुद्धीने होणार नाही ते ते तर आपण पाहिलं होतं की त्या पहिल्यांदाच दुसऱ्याच अध्यायात गुरुने सांगितलं होतं की ह्या सगळ्या अपराविद्या आहेत. अगदी त्यांनी बाकीच्या सगळ्या विद्या तर सांगितल्याच होत्या, पण अगदी वेदांचं सुद्धा नाव घेऊन सांगितलं होतं की हे ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सगळे वेद, सगळ्या श्रुती, सगळे पुराण काय अपर आहे, त्याच्यात काही होणार नाही. कला संस बाकीचे काय असतील त्या सगळ्या श्रुती श्रुती सगळे अपुरे आहेत म्हणून सांगितलं होतं. मग पुढे काय सांगितलं होतं, पराविद्या काय आहे तर ते अक्षरज्ञान. आणि अक्षरज्ञान म्हणजे काय आहे? अनुभव. तर आपण हे जे बोलतो आता तेच सांगतायत इथं अंगिरस ऋषी शौनकाला की काय आहे, हे असं प्रवचन ऐकल्याने, दुसऱ्याच्या गोष्टी ऐकल्याने होणार नाही, तर स्वतः अनुभव, स्वानुभव घ्यावा लागतो, नुसती थेअरी नाही. आपण काय आहे, परमात्म्याविषयीच ऐकतो, त्याच्यात ह्या सगळ्या त्याच्यात काय आहे, परमात्माविषयी माहिती मिळते, पण जाणता कधी येईल, अनुभव कधी येईल, तर स्वतः केल्यावर. अर्थात हे योगशास्त्राच्या दृष्टीने असल्याने मग ते ध्यान धारणा नंतर शेवटची स्टेज समाधीकडे येते. योगशास्त्र योगदर्शनाचा मुळात हेच केलेलं असतं, अर्थच तो योग. योग म्हणजे जुळून आणणं, कुणाशी त्याच्याशी जोडलं जाणं, परमात्म्याशी जोडले गेलो, त्याच्याच समावून गेलो आता सांगितलेल्या मंत्राप्रमाणे, तर काही खरं आहे. त्याच्यानंतर पुढे म्हणतात ते नये आत्मा बलहीन लभ्यो न च प्रमादात ताप तपसो वा बाष्पलिंगात. हा आत्मा बलहीनांना भेटणार नाही. आता बलहीन, बलहीन याचा अर्थ काय होतो, शक्ती कमी असलेला दुर्बळांना हा आत्मा किंवा हे ब्रह्मज्ञान मिळणार नाही. त्याला शारीरिक मानसिक पूर्ण तयारी असावं लागते, पूर्ण तेज आणि तपाने तितकं सामर्थ्यवान व्हावं लागेल. नुसतं तप करू नये हा आत्मा मिळणार नाही. तपाने काय होईल, मन कठीण होईल, शरीर कठीण होईल. एखादी गोष्ट घेण्याच्यासाठी आपण मजबूत होत, पण ती गोष्ट कोणती ते ठरवावं लागेल. ते सगळं काय आपल्याला परमेश्वराकडं वळवावं लागेल, परमात्म्याकडं वळवावं लागेल.
आणि याच्या पुढे ते सांगतात की विधी विधान नसणारं जे तप केलं असं उगचच काय डोकं खाली पायवरती करून उभा राहणार, इथोर मातीत पुरवून घेणार किंवा एका पायावर उभा राहणार, असं तप नाही. ते विधिविधानपूर्वक पूर्वीच्या ऋषीमुनींनी घालून दिलेल्या मार्गाने जर गेलं तर तुम्हाला ब्रह्मविद्या म्हणजे आत्मसाक्षात्कार, ब्रह्मज्ञान होऊ शकतं. होऊ शकतं म्हणजे ही सगळी तुम्हाला परत ते यम नियममध्ये सत्य, सत्य अहिंसा, सत्य अस्तेय, ब्रह्मचार्य, अपरिग्रह हे यम पाळून शौच, संतोष, तपस, स्वाध्याय आणि ईश्वर परिनिधान, ईश्वराच्या भक्तीत बुडून गेलं तरच हे मिळू शकतं. न प्रमादात चुकत माकत केलं तरी तुम्हाला हे ब्रह्मज्ञान, ही ब्रह्मविद्या मिळणार नाही. कधी केलं कधी सोडलं असंही नाही. सातत्य पाहिजे. सातत्य म्हणजे श्रवण, मनन, चिंतन, निधिध्यासन. आता ह्या प्रत्येकावर पुन्हा बोलता येईल, जसं यम नियमावर बोलता येतं पण तसं. आणि साधना जी केली ती सुद्धा विधी विधानासहित नियम कायद्यानी बरोबर पाहिजे, पूर्वीच्या ऋषींनी घालून दिलेल्या वाटेनी पाहिजे, म्हणजे गुरुची कृपा असली पाहिजे. मग असे जे ऋषी आहेत, पाचव्या मंत्रात ते म्हणतात, असे जे ऋषी आहेत जे ज्ञानाने तृप्त होऊन आयुष्यात कृतकृतार्थ होतात. आता इथून पुढे काय, कैवल्य किंवा मुक्तीचं वर्णन आहे. मुक्त कोण आहे? जीवनमुक्त आणि समाधीचं, समाधी स्टेज आपण म्हणतो ना, अष्टांग योगापैकी आठवी स्टेज, आठवी आठवी पायरी, आठवा टप्पा समाधी, याचं वर्णन पुढे ते करून सांगतात की ते ऋषी ज्ञानाने तृप्त आयुष्यात कृतार्थ झालेले आहेत, वितराग होतात, प्रशांत चित्त होतात. तेच ऋषी परमात्म्याशी, ईश्वराशी, ब्रह्माशी जोडले जातात. ऋषी म्हणजे पाहणारे, जाणणारे, अनुभवणारे, ज्ञान तृप्त होतात, कृत कृतार्थ झालेले असतात, कृत कृतात्मनम म्हणजे संतुष्ट झालेले असतात. वितराग म्हणजे क्रोध, मोह, ला मोह, लालच, ईर्ष्या, आत्मीयता, द्वेष सगळं सोडून हे सगळे चित्तवृत्ती निरोध करून बसलेले असतात. आणि प्रशांत चित्त म्हणजे त्यांचं मन असं समुद्राच्या खोल समुद्रासारखं शांत झालेलं असतं. त्याच्यात कुठल्याही इतर भावभावना आल्या किंवा कुठली समोरची वस्तू दिसली तर घालमेल होत नाही. असे जे ऋषी असतात तर ते काय होतात? वेदांत विज्ञान सुनिश्चितात्मा संन्यास योगात. ते वेदाचं सर्व सार समजून घेऊन संन्यास योगाने विशुद्ध बुद्धीने यती लोक शुद्ध सत्वाने अंतकाळी ब्रह्मलोकात अमृतत्व पावतात. हे असे जे ऋषी झालेले आहेत किंवा ऋषी होतात किंवा इथोर जे यती येतात, योग साधना करणाऱ्यांना म्हणतात ऋषी यती. त्यांनी काय केलेलं असतं? चार आश्रम.
कोणतं? ब्रह्मचार्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. तर चार आश्रमात वेदाचं सगळं सार समजून घेतलेलं असतं, म्हणजे वेदांत सगळा त्यांना माहिती झालेला असतो. वेदाचं सार म्हणजे वेदांत म्हणजे उपनिषद. ते मागं सांगितलेलं हे आठवतं का? काय दृष्टांत, काय उपनिषदातलं तत्वज्ञान, धनु करा, तुमचा आत्मा बाण करा, ओम लक्ष करा, ते तिथं सोप्या शब्दात सरळ सुटसुटीत सांगितलं, कोडं न घालता सांगितलेलं आहे की त्यांनी वेदांचं सगळं सार समजून घेतलेलं असतं, त्याचं विज्ञान विशेष ज्ञान करून घेतलेलं असतं. नुसतं वेदाचं सार समजून घेतलेलं नसतं, तर विशेष ज्ञान करून घेतलेलं असतं. त्यांची बुद्धी विशुद्ध झालेली असते. शुद्धाच्या पुढची स्टेज विशुद्ध म्हणजे म्हणजे काय झालेलं असतं, आपण ते ऋतुंबरा प्रज्ञा शिकलो होतो. ऋतू आणि सत्य याच्यातलं आपण पाहिलं होतं. अथर्वशीर्षात येतं ना, ऋतम वचमी सत्यम वचमी, किंवा आपल्या ह्याच्यात रुद्राचा आपण रुद्र म्हणतो त्यावेळेस आहे ऋतुश्चमे सत्यश्चमे, सत्यश्चमे ऋतुश्चमे आपण म्हणतो ना, ते तसं ऋतू आणि सत्यमधला फरक, त्याच्या वरची स्टेज, सत्याच्या वरची स्टेज ऋतू, त्रिकालाबाधित सत्य. त्या बुद्धीने त्रिकालाबाधित सत्य जाणण्याच्या त्या बुद्धीने अंतकाळी ब्रह्मलोकात अमृतत्व पावतात, म्हणजे परमात्म्याशी एक रूप होऊन आनंदमय अवस्थेत येतात, म्हणजे कैवल्य अवस्था, मुक्ती. हं? आता हे जर जिवंत असले तर जीवनमुक्ती, आणि जर हे झाले समाधीच्या ह्या दोन दोन प्रकार आहेत. एक जिवंत असताना ते समाधीतच असतात आणि मेल्यावर तर आहे ते त्याच्यात मिसळूनच जातात. मग हे पुढचं सांगतात त्यांनी मृत्यूनंतरची समाधीची सातव्या मंत्रात वर्णन करून सांगतात, गतकला पंचदश प्रतिष्ठा देव्या देवाश्च सर्वे प्रतिदेवताश्च. पंधराही कला नष्ट होतात आणि देवता प्रतिदेवतात विलीन होतात. आता आपण पाहिलं होतं देवता हा शब्द इथं काय आहे, देवत्वा, दिव्य दिव्यनत्वा, दीपत्वा असं त्या हिशोबाने वापरतात. आणि इथं त्याचा अर्थ होतो की जे समोर आपल्याला प्रकट करून दाखवतं ते म्हणजे इंद्रिय. इंद्रिय काय होतात, त्यांच्या तत्वात विलीन. सगळं काय पंधरा कला जातात. आता ह्या पंधरा कला आपण प्रश्न उपनिषदात शिकलो होतो. कोणत्या? प्राण, श्रद्धा, आकाश, वायू, ज्योती, आप, भू, इंद्रिये, मन, अन्न, वीर्य, तप, कर्म, मंत्र, लोक, पदार्थ, रूप आणि नाम. या पंधराही कला त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात विलीन होतात. ह्या सगळ्या ज्या शरीराची प्रतिष्ठा आहे, शरीराचं फाउंडेशन आहे, ज्या शरीराचा पाय आहे, आत व्यक्तित्वाचा पाय आहे, त्या सगळ्या जिकडं तिकडं निघून जातात. हं? कर्म सर्व नष्ट होतात. विज्ञानमय आत्मा परम अविनाशी परमात्म्यात मिसळून जातो. इंद्रिये त्यांच्या शक्ती तन्मात्रात जात अवस्थेत जातात. कर्मसंस्कार नष्ट होतात आणि मग काहीच उरलं नाही म्हणून मग पुन्हा जन्म मृत्यू न येता अमृतत्व, मृत नाही अमृत, जे मर मरणाच्या भयातून हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून पलीकडे नेणारी ही कैवल्य अवस्था, मोक्ष सांगतात. आणि परत ह्याचं जास्त खुलासेवार वर्णन करून आठव्या याच्यात सांगितलंय, यद्या यथा नाद्या नद्या छिंदमान, नद्या ज्याप्रमाणे समुद्रात जाऊन मिळतात त्याप्रमाणे हे हा सगळा जीवात्मा ज्याच्या ह्या पं पंधरा कला सांगितल्या होत्या त्या सगळ्या कलासह गट कशात जातो? परमात्मा स्वरूपी समुद्राला जाऊन मिळतो. आणि जशा नद्या समुद्रात मिळाल्या की त्याचं रूपही संपून जातं, नावही संपून जातं. आपल्याला परत समुद्रात गेलेल्या पाण्यात आपल्याला म्हणता येत नाही की ही गंगा आहे, ही यमुना आहे, ही सरस्वती आहे, ही गोदावरी आहे. त्या जशा समुद्रात मिळून जातात तशी हे काय, हे जीवात्मे ज्यांनी कैवल्य प्राप्त केलेलं आहे ते परमात्मा स्वरूपात विलीन होऊन जातात. आत्मा शुद्ध होऊन हा शुद्ध आत्मा आणि तो शुद्ध आत्मा एकूण परमात्मा एकच होतो, देवत्व पावतात. आणि मग त्यांचं काय उरत नाही, नावही उरत नाही, रूपही उरत नाही. नाव रूप संपतं आणि ते काय होतात, कायम स्वरूपी परमपुरुषात विलीन होतात. आणि पुढं इथून नववा, दहावा आणि अकरावा जो मंत्र आहे तो काय आहे, फलश्रुती. आपण जसे प्रत्येक पोथी वाचली की मग अथर्वशीर्षाच्या शेवटी हे तुम्ही असं हवन केलं तर असं आहे, तुम्ही ह्या योगाने अमकं केलं तर असं आहे, तसं त्याचे शेवटची शेवटची स योह वै तत्परम परब्रह्मवेदम ब्रह्ममेव भवते. मला इतकं संस्कृत वाचता येत नाही, पण असाच ब्रह्माच होईल तो आणि त्याच्या वंशात ब्रह्म न जाणणारे असे असे जे यती होतील, योगी होतील, कैवल्यावस्थेला पोहोचतील, ते स्वतः तर ब्रह्म होतीलच. आता सांगितलं ते समुद्रात मिसळून जाते, ते ब्रह्मच होतील. आणि त्यांच्या वंशात सुद्धा ब्रह्म न जाणणारा कोणी निर्माण होणार नाही. गतम शोकम गतम पापम, शोक शोका शोक नष्ट होईल, पाप नष्ट होईल आणि अविद्येच्या ज्या गाठी आहेत, चुकीचं जे माहिती घेतली ती सगळी नष्ट होईल. आणि मग पुढचं दहाव्या मंत्रात त्यांनी म्हणलंय तदेतच रुचा. ऋग्वेदातही हेच सांगितलंय, ऋग्वेदातल्या ऋचा सुद्धा हेच सांगतात, क्रियावंत श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ असे श्रद्धापूर्वक एक भक्ती करतात त्यालाच ही विद्या प्राप्त होती. आणि अशा क्रिया क्रियावंत म्हणजे सगळे क्रिया करणारे, क्रियावंत म्हणजे कर्ममार्ग चालणारे, श्रोत्रिय सगळं ज्ञान असणारे, ज्यांनी श्रोत्रिय म्हणजे सगळे श्रुती स्मृती पुराण सगळ्या गोष्टी त्यांना माहिती, आणि ब्रह्मनिष्ठ ईश्वराचे भक्त, अशांनाच हे ज्ञान प्राप्त होतं. आणि त्यांनी काय करावं, अशाच विद्यार्थ्याला हे व्रत म्हणून सांग म्हणून पाळणार असल. आणि अर्थात हे यम यम नियम आसन प्राणायाम इथवर जो संन्यासी आलेला आहे त्यालाच हे व्रत द्यावं. अपात्री दान करू नये, त्याचा काही उपयोग होणार नाही असं स्पष्ट करून मग अकराव्या मंत्रात ते म्हणतात हीच गोष्ट मला सुद्धा माझ्या गुरूंनी सांगितली होती. आणि की हे व्रत हे व्रत म्हणजे हे अष्टांग अष्टांग योगाचे जे व्रत सांगितलेले आहेत, जे नियम आसन आता सांगितलं तसं ध्यानापर्यंत आलेल्यांनाच द्या असं माझ्या माझ्या गुरूंनी सांगितलं. आणि त्या गुरूंना नमन आहे. आता हे गुरूंचे नाव आपण सगळ्यात पहिल्यांदा शिकलो होतो.
ब्रह्मापासून त्यांनी सांगितलं होतं की ब्रह्मविद्या कशी आली, तर प्रथम प्रथम ब्रह्मा म्हणजे ब्रह्मदेव, त्याच्यानंतर त्याचा त्याचा दुसरा अथर्वण ऋषी, त्याचा ज्येष्ठ पुत्र, त्याच्यानंतर अंगीर ऋषी, मग भारद्वाज पुत्र सत्यवा, त्याच्यापासून ही अंगिरसाकडे आली आणि नंतर आता हे शौनकाला उपदेश केलेला आहे. हे इथं म्हणतात की ह्या सगळ्या माझ्या गुरुजनांना नमस्कार असो, नमस्कार असो आणि नमस्कार असो. आणि इथं मुंडक उपनिषद समाप्त. आता पुढच्या रविवारी आपण सगळ्यात छोट्या आणि सगळ्यात गहन गूढ असणाऱ्या मांडुक्य उपनिषदाचा, सगळ्यात छोटे बाराच मंत्र आहेत, तर त्याची माहिती करून घेऊ. आतापुरतं एवढं पुढे. धन्यवाद.